ज्ञानप्रबोधिनी शाळेत निखिलला प्रवेश मिळाला नाही, पण मानसीला प्रवेश मिळाला. त्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या शाळेकडे जावंच लागलं नाही. कसलीही अडचण न येता तिचा एक वर्षाचा प्रवेश निश्चित झाला होता. त्या शाळेत नॉर्मल मुलांना प्रवेश मिळवणं अवघड होतं. तीन चार हजार विद्यार्थी फॉर्म भरायचे, त्यातून ऐंशी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळायचा. त्यावेळी ज्ञानप्रबोधिनीत प्रवेश मिळवणं ही खूप अवघड गोष्ट होती. ते प्रत्येक विद्यार्थी तोलून मापूनच मगच प्रवेश द्यायचे. शाळेतील सगळ्या प्रक्रियेतून जात शेवटी मुलाखत झाल्यावर प्रवेश निश्चित व्हायचा. मानसीची जी मुलाखत झाली होती त्या मुलाखतीवरून त्यांनी मानसीबद्दल आश्वासक शब्द दिला होता. तिथं प्रवेश मिळावा म्हणून फॉर्म घ्यायला कितीतरी पालक ताटकळत रांगेत उभे असायचे. प्रवेश मिळायची तर किती लांबची गोष्ट. अशा परिस्थितीत मानसीला ज्ञानप्रबोधिनीमध्ये प्रवेश मिळाला. या मुलाखतीनंतर आम्ही पुन्हा मुंबईला गेलो. संध्याताईंना या मुलाखतीविषयी सविस्तर सांगितलं, त्यांनाही खूप आनंद झाला. ज्ञानप्रबोधिनीमध्ये एक वर्षासाठी प्रवेश मिळाला होता आणि तिथं पुन्हा एक चॅलेंज होतं की मानसीची तयारी कमी पडली तर हा प्रवेश रद्द होणार होता, म्हणून तिची जास्तीची तयारी करावी लागणार होती, नाहीतर पुन्हा पुढं काय हा प्रश्न होताच. मानसीला पहिलीत घातल्यापासूनच तिच्या वर्गातील संपदा थोप्पी या हुशार मैत्रिणीला पहिल्या बाकावर तिच्यासोबत बसायला लावलं. एकाच बाकावर बसल्यामुळे संपदाची खूप मदत व्हायची. संपदा हुशार होती आणि मानसीला मदत करणारीही होती, त्यामुळं त्या दोघींचं चांगलं जमायला लागलं. मानसीला काही समजलं नाही किंवा एखाद्या दिवशी शाळेत गेली नाही तर तिच्याकडून मी वह्या मागून घ्यायची. रोज शाळा सुटल्यावर शाळेत आज शिक्षकांनी घरचा अभ्यास काय सांगितला ते मी मानसीला शाळेत आणायला गेल्यावर विचारून घ्यायची. त्या दृष्टीने जोरदार तयारीला लागले. सुट्टीच्या दिवसात पहिलीला कोणकोणते धडे असतात ते पाहिलं. जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हा कळलं या इयत्तेत इतिहास हा स्वतंत्र विषय आहे, जो विषय इतर कोणत्याही शाळांच्या पाठ्यपुस्तकात अभ्यासात नव्हता. हा त्या शाळेचा स्वतंत्र असा विषय होता. त्यात अनमोल प्रकाशनचं कृष्णावरील पुस्तक पहिल्या सेमिस्टरला संपूर्ण होतं. यामध्ये कृष्ण जन्म ते महाभारतातल्या युद्धापर्यंतच्या सर्व घडामोडी थोडक्यात थोडक्यात होत्या. यामध्ये नाती लिहा हा एक स्वतंत्र प्रश्न असायचा. नाती समजणं इतकं कठीण असतं ही तुझी बहीण आहे, भाऊ आहे, हे त्यांना कसं पटवून देणार? निखिलला ती दादा म्हणत होती, पण तो भाऊ आहे हे समजणं कठीण होतं. आपण कसं सांगणार? तिला निखिल हे तिच्या भावाचं नाव माहीत होतं, परंतु तिला निखिल हा भाऊ आहे हे कसं सांगणार? हे समजणं फार कठीण असतं. एक वेळ भाऊ बहीण ही नाती समजतील, परंतु आत्या, मावशी, काका, मामा म्हणजे काय हे कसं सांगणार? बाबांची बहीण म्हणजे आत्या हे फक्त वाक्यात लिहून किंवा एवढं वाक्य समजावून संपणारं नव्हतं. अशा वेळी सहा मार्कासाठी नात्यावरील प्रश्न असायचे. पूर्ण वाक्यात नाती लिहा असा प्रश्न असायचा. सीता आणि लक्ष्मण किंवा दशरथ आणि राम यांचं नातं पूर्ण वाक्यात लिहा असा प्रश्न असायचा. मग राम हा दशरथाचा मुलगा आहे, दशरथ हे रामाचे वडील आहेत, अशा पद्धतीनं पूर्ण वाक्यात ती नाती लिहावी लागायची. त्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागली. प्रत्यक्षातली नाती अगोदर समजावून सांगितली, मग इतिहासाच्या धड्यातील नाती त्या पद्धतीने समजावून सांगितली. या धड्यामध्ये येणारे शब्द हे नवे आणि आव्हानात्मक असायचे. समजा धड्यात कौतुक हा शब्द आला तर तो तिला समजावून सांगावा लागायचा. मग तिनं काही कौतुकास्पद केलं की तिला वा वा छान म्हणून शाबासकी द्यायची, तिचं कौतुक करायचं. एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं, छानपैकी लिहिलं की मी स्वतः तिचं कौतुक करायची आणि तिला म्हणायची, तू छान लिहिलं म्हणून मी तुझं कौतुक करते. कौतुक म्हणजे काय हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करायची. हा कौतुक शब्द इतक्या वेळा आणि इतके दिवस वापरायचा की त्या त्या प्रसंगानुसार प्रत्येक ठिकाणी कौतुक या शब्दाच्या संदर्भातील सगळ्या संकल्पना तिच्या लक्षात येतील इथपर्यंत सतत तो शब्द प्रसंगाप्रमाणे चार पाच दिवस सतत वापरत राहायचा. कौतुक करण्यासारखे प्रसंग घडवून आणून तिचं कौतुक करून म्हणजे तिला शाबासकी देणं, इतरांना सांगणं, तिनं छान केलंय बघा म्हणणं, मग म्हणायचे की तुझं कौतुक करते. अशा प्रकारे चार पाच दिवस कौतुक हा शब्द प्रसंगानुरूप सारखा वापरत राहायचा. तिच्याकडून पण प्रश्न विचारून घेऊन काय करते मी तुझं, आणि मीच उत्तर द्यायचे, कौतुक करते असं उत्तर सांगून त्या शब्दाची सतत उजळणी करून घ्यायचे. तो शब्द तिच्याकडून जोपर्यंत पुन्हा पुन्हा म्हणत वापरला जात नाही तोपर्यंत मी उजळणी करत राहायचे ओठांच्या हालचालीवरून.
पाहिलेला कौतुक हा शब्द तिला बरोबर समजायचा. मग तिला तिनं जे काही केलं आहे त्यात मी कौतुक करते आहे असं समजायचं. अशा प्रकारे तिला माहीत नसणारे नवीन शब्द धड्यामध्ये आले की मला ते शब्द असे सतत वापरून तिच्याकडून पक्के लक्षात ठेवून घ्यावे लागायचे. इतकी कसरत व्हायची की माझी की कुंदाताईंनी सांगितलेलं मला आठवायचं होतं. त्या म्हणाल्या होत्या की नॉर्मल मुलांच्या पहिलीत घालण्यापूर्वी मानसीला बालवाडीमध्येच घाला. त्या नवव्या वर्षी पहिलीत घालायला सांगायच्या. तोपर्यंत मुलाची भाषा पूर्णपणे वाढलेली असायची. मी मानसीला सहाव्या वर्षीच पहिलीत घातलं होतं, हे त्यांनी त्यांच्या पूर्वानुभवाने सांगितलं होतं. परंतु जर मी मानसीला बालवाडीत घातलं असतं तर तिला जो पहिलीपर्यंतचा अभ्यास शिकवला होता, बराच शब्दसंग्रह, उत्तर, गणित, पाढे हे सगळं ती विसरली असती. पहिलीच्या मानाने बालवाडीत काही विशेष अभ्यास नसतो, म्हणून मग मी मानसीला पहिलीतच घातलं. मानसी जेव्हा पहिल्या दिवशी शाळेत गेली तेव्हा तिच्या शिक्षिका सविता ताईंना सांगितलं की तिचं कानाचं श्रवण यंत्र सर्व मुलांना दाखवा, त्यांना सांगा तिला ऐकू येत नाही म्हणून ते यंत्र घातलंय, पण त्यांना फक्त आवाज ऐकू येतो, तिला ऐकू येत नाही. तेव्हा तुम्ही तिच्याकडे पाहून बोला, यंत्राला हात लावू नका, ते यंत्र खूप महागडं आहे. मुलांचं कुतूहल संपलं की मुलं मग त्याला हात लावणार नाहीत. तिचं बोलणं कळत नसेल तर तिला लिहून दाखवायला सांगा, म्हणजे मग लिहिलं तिला वाचून कळेल. अशा सूचना तिच्या शिक्षकांकडून मुलांना सांगायला लावल्या. ज्ञानप्रबोधिनीमधील मानसीच्या शाळेची वेळ सकाळी साडेसात ते बारा अशी होती. ती सकाळी शाळेला गेली की या सकाळच्या वेळेत मी दिवसभरातील माझी सर्व कामं उरकून घ्यायची. ती शाळेतून आल्यावर रात्री झोपेपर्यंतचा पूर्ण वेळ फक्त तिच्यासाठीच आणि तिच्या सोयीप्रमाणे शिकवण्यात जायचा. निखिलची शाळा अकरा ते पाच वाजेपर्यंत असायची. तो सव्वा दहाला रिक्षाने शाळेत जायचा व संध्याकाळी पावणे सहाला यायचा. आला की हातपाय धुवून दूध पिऊन तासभर खेळायला जायचा. मग त्याला बोलावून आणायला लागायचं. त्याला खेळाचं खूप वेड होतं. खेळून आल्यावर घरचा अभ्यास करायला बसवायचं आणि मग जेवून झोपवायचं असं नियोजन ठरवूनच घेतलं होतं. बारा वाजता शाळा सुटताना मी स्वतः मानसीला शाळेतून आणायला जायची.
तेवढ्यासाठी एक जुनी सेकंड हँड स्कूटी घेतली होती. आणायला गेलं की तिच्या शिक्षकांची चर्चा करूनच यायची. आज शाळेत काय शिकवलं, तसंच पुढच्या दिवसात आणखीन काय काय शिकवणार आहात, म्हणजे त्यावरून मला मानसीची पूर्वतयारी करता येईल. शाळेमध्ये उद्या काय घेणार आहात तेही विचारून त्याची तयारी करून घ्यायची. मानसीला शिकवायला प्रत्येक विषयाला वेगवेगळ्या शिक्षिका होत्या. त्या प्रत्येक शिक्षिकेशी मी संवाद साधून चर्चा करून पुढचं जाणून घ्यायची. कुंदाताईंनी मार्गदर्शन करताना मला एक महत्वाची गोष्ट पूर्वी सांगितली होती की मानसीला पहिलीत ज्या शाळेत घालाल त्या शाळेत तिच्या वर्गात पूर्ण वेळ म्हणजे सर्व विषयांना एक शिक्षिका असेल अशी शाळा निवडा, कारण लिप रिडिंगसाठी ही गोष्ट महत्वाची आणि कमी त्रासाची आहे. पण ज्ञानप्रबोधिनीमध्ये नेमकं उलट झालं. प्रत्येक विषयाला वेगळी शिक्षिका होती. यामध्ये व्यक्तिपरत्वे प्रत्येक माणसाची बोलण्याची पद्धत म्हणा किंवा लिप मुवमेंट्स वेगवेगळी असते. कोणी स्पष्ट बोलतं, कोणी तोंडातल्या तोंडात बोलतं, कोणी हळू बोलतं, कोणी ओठांच्या विचित्र हालचाली करून बोलतं. त्यामुळे अशा व्यक्तींचं लिप रिडिंग करायला अवघड जातं. यातले सगळे बारकावे लक्षात घेतले तर किती सूक्ष्मपणे प्रत्येक गोष्ट करावी लागते हे लक्षात येईल. सहजासहजी सामान्य माणसांच्या हे लक्षात येत नाही किंवा लक्षात घेण्याची गरजही नसते. पूर्वी ज्या मुंबईच्या शाळेत मानसी शिकत होती तिथल्या शिक्षिका अगदी संथ गतीनं सगळे उच्चार करून व्यवस्थित शिकवत होत्या, परंतु त्या शाळेत ह्या शाळेतील शिक्षिका सावकाशच बोलत होत्या. नवीन विषय, नवीन शिक्षिका, नवीन शब्द, सगळ्या नवीन गोष्टींची ओळख होता होता सगळं कसं जुळवून घ्यावं लागत होतं. कुठल्याच गोष्टीचा आवाका लक्षात येत नव्हता. तरीही नेटक्या नियोजनानं माझ्याकडून भराभर सगळ्या गोष्टी होत राहिल्या. शाळेतून आल्यावर मानसीला जेवायला घालून लगेच एक दीड वाजता तिला झोपवायची. सुरुवातीला तिला असं झोपण्याची सवयच नव्हती, कारण मुंबईतल्या शाळेत असताना सकाळी आठ ते चार वाजेपर्यंत ती सलग शाळेतच बसलेली असायची. त्यामुळे मारून मुटकून तिला दुपारी झोपायची सवय लावली. तिनं साडेतीन पर्यंत झोप घेतली की तिला दूध वगैरे देऊन थोडंसं खाऊ घालून बरोबर चार वाजता अभ्यासाला बसवायची. तिला दुपारी झोपायची सवय एवढ्यासाठीच लावली की पुन्हा अभ्यासासाठी एनर्जी राहावी यासाठी तिच्या आरामाची मी सतत काळजी घेतली होती.
काहीही काम उरकून घ्यायची. चार वाजता अभ्यासाला बसलं की बरोबर साडेआठ वाजेपर्यंत सलग साडेचार तास कधीही न चुकता तिचा मी अभ्यास घेतला. रात्री नऊ वाजता जेवू घालून लवकर झोपवायचं, कारण दुसऱ्या दिवशीच्या शाळेसाठी सकाळी सहाला लवकर उठावं लागायचं.